तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एखाद्या टेबल्समधून कसा रेकॉर्ड डिलीट करायचा, म्हणजे आपण सरळ सरळ डिलीट सिनारिओ किंवा डिलीट क्लॉज बघणार आहोत रे भाऊ, SQL मध्ये कसा वापरायचा. ठीक आहे, तर त्याचा सिंटॅक्स सिम्पल आहे, तुम्ही पाहू शकता तुमच्या स्क्रीनच्या समोर. डिलीट फ्रॉम टेबल नेम लिहायचं इथं, वेअर कंडिशन तुम्ही त्याची कंडिशन लिहायची की कोणते रेकॉर्ड तुम्ही डिलीट करू इच्छिता, हा त्याचा सरळ सरळ सिंटॅक्स आहे. ठीक आहे, तर आपल्याला समजायचं जर का झालं तर आता मी याला कमेंट आउट करतो आणि सरळ सरळ लिहितो की आपला जो कस्टमर टेबल आहे, बरोबर आहे, त्याच्यामधले आपल्याला रेकॉर्ड डिलीट करायचा आहे. आता मी सरळ सरळ काय करतो, एकदा क्वेरी रन करतो, control C control C L E C T select star from table name. ठीक आहे, सगळ्यात आधी मी हे सिलेक्ट क्वेरी रन करतो. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की आपले बरेचसे रेकॉर्ड डुप्लिकेट आहेत. तर मी काय करत आहो की हे 2-3 जे रेकॉर्ड्स आहेत, बरोबर आहे, हे सगळे रेकॉर्ड मला डिलीट करायचे आहेत. ठीक आहे, जे पण असतील ते, मला फक्त एकच रेकॉर्ड ठेवायचा आहे याच्यातला, हा 92 नंबरचा जो पण आहे तो. ठीक आहे, 93, 94, 95 हे सगळे कस्टमर ID वाले रेकॉर्ड मला डिलीट करायचे आहेत. तर मी काय करतो, सरळ सरळ एक कंडिशन लिहितो इथं. तर डिलीट फ्रॉम टेबल नेम, हा असते स्कीमा, हा असते टेबल नेम, वेअर. आता इथं देणार आहे मी कंडिशन. कंडिशन काय देणार आहोत की पर्टिक्युलर कॉलम किंवा पर्टिक्युलर एखादा कंडिशन असते आपली, आपण माहिती आहे वेअर क्लॉजमध्ये आपण कंडिशन शिकलेलो आहोत, तर आपल्याला कंडिशन देऊ. ते कस्टमर काय देऊ आपण, कस्टमर नेमवर देऊ शकता तुम्ही कंडिशन, कस्टमर ID वर देऊ शकता इन. आता मी इथं लिस्ट ऑफ कस्टमर ID देतो, मला करायचं 93, 94, 95. ठीक आहे, हे 3 रेकॉर्ड मला हे करायचे आहे, डिलीट करायचे आहे. तर भाऊ इथं तुम्ही लक्षपूर्वक करजा, कारण इथं मेन सगळं कंडिशन आहे वेअर कंडिशनवर. जर तुम्ही वेअर कंडिशन बरोबर दिली नाही आणि जर का ती ओमिट केली म्हणजे उलटी केली आहे वेअर कंडिशन, बरोबर काही जमले नाही ती, तर भाऊ तुमचे सर्व रेकॉर्ड टेबलमध्ये डिलीट होऊन जातील आणि ते तुमच्यासाठी फार हानिकारक ठरू शकते रे भाऊ. ठीक आहे, तर जेव्हा पण डिलीट तुम्ही क्वेरी चालवसान, फार सांभाळून चालवजा, शक्यतो तुम्ही चालवायचंच नाही. चालवायचं असेल तर सगळ्यात आधी काय करायचं, सिलेक्ट करून पाहायचं त्याच्यावर, समजलं? सगळ्यात आधी सिलेक्ट करून बघायचं, कंट्रोल सी करायचं, डिलीट चालवायच्या आधी सरळ सरळ सिलेक्ट असं लिहायचं. फक्त हे दोनच लाईनी सगळ्यात आधी चालवून पाहिजे की कोणते कोणते रेकॉर्ड आपल्याला दिसतात. तुम्ही पाहू शकता हे तीनच रेकॉर्ड आपल्यासमोर इथे आलेले आहेत, बरोबर. तर जेणेकरून दुसरे रेकॉर्ड डिलीट होणार नाहीत असा मी सिनेरिओ वापरत असतो कधी पण. सिलेक्ट करून बघायचं, एकदा सिलेक्टच्या समोर तुम्हाला बरोबर रेकॉर्ड दिसले की मग वाटलं ते सिलेक्टला हटवून टाकायचं, वेअर कॉलमले परत वर घेऊन जायचं. आता इथून इथपर्यंत आपल्याला फक्त क्वेरी रन करायची आहे, जेवढी मी सिलेक्ट केली तेवढीच, बरोबर आहे. समोर सिलेक्ट करतो डबल एकदा, तेवढीच रन करायची रे भाऊ. जशी रन केली तुम्ही पाहू शकता 3 रेकॉर्ड इथं डिलीट झालेले आहेत. ठीक आहे, आता जर का मी सिलेक्ट स्टार फ्रॉम हे मारतो तर तुम्ही बघू शकता 92 रेकॉर्ड आपल्याला इथं मिळतील. तो एक एक्स्ट्रा रेकॉर्ड आहे, ते तिन्ही चालले गेले आहेत. तर काही मी डबल क्वेरी चालवत होतो त्याला हे रेकॉर्ड सापडतीलच नाही. काय म्हणते झिरो डिलीट, त्याला सापडतेच नाही रेकॉर्ड, कारण ते ऑलरेडी रेकॉर्ड डिलीट झालेले आहेत रेकॉर्ड. ठीक आहे, तर लक्षपूर्वक करता जेव्हा पण तुम्ही डिलीट सिनारिओ किंवा डिलीट क्वेरी चालवसाल तर बरोबर चालवा रे भाऊ. ठीक आहे, तर हेच आपलं सांगणं आहे हो. आणि आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असणार. तर समजला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.